WhatsApp to step verification याबाबत तपशीलवार माहिती. WhatsApp to step verification म्हणजे काय? WhatsApp to step verification ही एक अतिरिक्त सुरक्षा सुविधा आहे. या सुविधेचा वापर केल्याने तुमचा WhatsApp अकाउंट अधिक सुरक्षित होतो. यामध्ये तुमच्या फोन नंबर व्यतिरिक्त तुम्हाला एक सहा अंकीय पिन कोड देखील सेट करावा लागतो. या पिन कोडची आवश्यकता तुमच्या फोन नंबरची पुष्टी करण्यासाठी केली जाते. यामुळे जर कोणी तुमचा फोन नंबर वापरून तुमचा WhatsApp अकाउंट हॅक करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याला हा पिन कोडही टाकावा लागेल. टू स्टेप व्हेरिफिकेशन का महत्त्वाचे आहे? अधिक सुरक्षा. तुमचा WhatsApp अकाउंट अनधिकृत प्रवेशापासून सुरक्षित ठेवण्यासाठी ही एक अतिरिक्त पातळीची सुरक्षा आहे. डेटा चोरीची शक्यता कमी. जर तुमचा फोन चोरीला गेला किंवा हरवला गेला, तर तुमचा WhatsApp अकाउंट दुसऱ्या कोणी वापरू शकणार नाही. अधिक शांती. तुम्हाला तुमच्या WhatsApp अकाउंटबद्दल अधिक सुरक्षित वाटेल. WhatsApp मध्ये टू स्टेप व्हेरिफिकेशन कसे सेट करावे? WhatsApp उघडा. तुमच्या मोबाईलमध्ये WhatsApp उघडा. सेटिंग्सवर जा. स्क्रीनच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात असलेल्या तीन बिंदूंवर क्लिक करा आणि सेटिंग्स निवडा. खाते निवडा. खाते या पर्यायावर क्लिक करा. दोन पायरी पडताळणी निवडा. दोन पायरी पडताळणी या पर्यायावर क्लिक करा. पिन सेट करा. तुम्हाला एक सहा अंकीय पिन कोड सेट करण्यास सांगितले जाईल. हा पिन कोड तुम्हाला लक्षात ठेवण्यास सोपा असणे आवश्यक आहे. पुष्टी करा. पिन कोड पुन्हा एकदा टाकून पुष्टी करा. ईमेल I D वैकल्पिक. तुम्ही तुमचा ईमेल I D देखील प्रविष्ट करू शकता. जर तुम्ही पिन कोड विसरलात, तर हा ईमेल I D तुमच्या अकाउंटमध्ये पुन्हा प्रवेश करण्यासाठी उपयोगी पडेल. जर तुम्ही पिन कोड विसरलात तर काय करावे? जर तुम्ही तुमचा पिन कोड विसरलात, तर तुम्ही तुमचा ईमेल I D वापरून तुमचा अकाउंट पुन्हा प्रवेश करू शकता. काही महत्त्वाच्या गोष्टी. तुमचा पिन कोड गुप्त ठेवा. तुमचा पिन कोड नियमितपणे बदलत रहा. जर तुम्हाला तुमचा WhatsApp अकाउंट सुरक्षित ठेवायचा असेल, तर टू स्टेप व्हेरिफिकेशन ही एक अतिशय महत्त्वाची सुविधा आहे. अतिरिक्त माहिती. WhatsApp नेहमीच तुमच्या अकाउंटची सुरक्षा वाढवण्यासाठी नवीन फीचर्स आणि अपडेट्स जारी करत असते. जर तुम्हाला WhatsApp बद्दल अधिक माहिती हवी असेल, तर तुम्ही WhatsAppच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता.
आता ही सुविधा प्रत्यक्ष फोनमध्ये कशी करायची याचा स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओ आपणास बघायला मिळणार आहे. WhatsApp ओपन करा. वरील बाजूच्या तीन डॉट्सवर क्लिक केला म्हणजे एक मेनू ओपन होईल. त्यातल्या सेटिंगवर क्लिक करा. त्यानंतर ओपन झालेल्या मेनूमधून अकाउंट्स यावरती क्लिक करण्याची आहे. त्यानंतर आलेल्या मेनूमधून टू स्टेप व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करण्याचे आहे. त्यानंतर ही सुविधा टर्न ऑन करून सहा आकडी पिन नंबर देण्याचा आहे. त्यानंतर आपण पहिल्या पेजवर दिलेला पिन पुन्हा येथे कन्फर्म करायचा आहे आणि विशेष महत्त्वाचे म्हणजे त्यानंतर ईमेल ॲड्रेसचा पर्याय तुम्हाला विचारला जाईल. त्यामध्ये ईमेल ॲड्रेस नक्की भरा, कारण हा पिन नंबर जर तुमचा विसरला तर ईमेलद्वारेच तुम्हाला तो रिकवर करता येईल, अन्यथा तुम्हाला तुमचे WhatsApp ओपन करता येणार नाही. हे महत्त्वाचे आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर शेवटी तुम्हाला हा स्क्रीन टू टे स्टेप व्हेरिफिकेशनमध्ये दिसेल. त्याखाली टर्न ऑफ आणि चेंज पिन हेही ऑप्शन दिसतील. टर्न ऑफ केल्यास ही सुविधा नष्ट होईल, टर्न ऑन केल्यानंतर ही सुविधा चालू होईल. आपला पिन नंबर लक्षात ठेवा आणि शेवटी ईमेल ॲड्रेस आपला देणे आवश्यक आहे, अन्यथा आपला पिन रिकवर होणार नाही आणि WhatsApp ओपन करायला फार जिकिरीचे होईल. या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटल्यास चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन करा. अशाच प्रकारचे पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन आम आपणास त्यामुळे मिळू शकेल. धन्यवाद.